गुड मॉर्निंग मित्रांनो, आल्यावर आणि माझा मित्र बघू शकता. हाय, काय म्हणता भाऊ? मस्त. हे आम्ही चाललोय स्वामीनारायण मंदिरला आणि काय काय स्वामीनारायण मंदिरमध्ये काय काय ते आम्ही दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओला लाईक आणि फायनली आम्ही पोहोचत आलेलो स्वामीनारायण, बघू शकता. फायनली आम्ही पोहोचून गेलेलो स्वामीनारायणच्या मंदिरच्या इथे, बघू शकता. आतमध्ये पोहोचलेलो आणि एंट्री मारलेलो जाताना. हे माझे मित्र, लास्टपर्यंत बघत राहा. हे मंदिर दाखवू शकतो, बघ बघू शकता. बघा, लास्टपर्यंत बघत राहा. फायनली आम्ही पोहोचू शकतो.
आता ही गर्दी माणसाची कोण थांबवायची?
मुलांना खेळण्यासाठी मस्त असं आहे. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहे घरी आणि पुढच्या व्हिडिओ नक्की बघा, चांगलाच येईल आणि आनंद येईल मस्त. शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.